देण्याचा विषय आलेला नव्हता किंवा येऊ शकत नव्हता अशी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यामुळं जे चाळीस तालुके गंभीर दुष्काळ म्हणून होते त्यामध्ये आपला ऑक्टोबरला ऑक्टोबर महिन्याच्या कालावधीमध्ये आपला तालुका आपण दुष्काळी म्हणून जाहीर करून त्या ठिकाणी घेतला आणि दुष्काळातली जी मदत होती जवळपास एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी मानवला आपण देण्यामध्ये यशस्वी झालो होतो पर हेक्टरी साडेसात हजार रुपयाची आणि साडेसात हजार साडेआठ हजार रुपये आपण मदत दिलेली म्हणजे जवळपास आता ज्यांना तीन हेक्टर क्षेत्र आहे त्यांच्यातलं एक जे दुष्काळामध्ये बसले त्याला मदत मिळालेली आहे परंतु ज्यांचे पंचनामे दोन हेक्टरचे आपण ज्यांचे मोजक गिया रोगाचे केले होते के ते या निधीपासून वंचित राहिले सातत्यानं जे येलो मोजकचे पैसे आले आणि त्याच्यामध्ये बराच पाठपुरा आम्ही आपले तहसीलदार साहेब साहेब आम्ही मुंडे साहेब या टीम या ठिकाणी केला त्या ठिकाणी आम्ही गायकवाड म्हणून आपले उपसचिव आहेत माननीय मंत्री अनिल पाटील साहेब यांनाही भेटलो आणि त्या अनुषंगानं सगळी चर्चा करत असताना आमच्या असं लक्षात आलं की आता आपल्याला पिवळा मोजक या रोगास पैसे मिळत नाही त्यामुळं जी रक्कम तेवढीच रक्कम आहे येलो मोजाकला पण तेवढंच नुकसान मिळणार होतं आणि आपल्या दुष्काळालासुद्धा तेवढंच नुकसान मिळणार आहे त्या अनुषंगानं जवळपास गेली दोन महिने होऊन गेलं आम्ही सातत्यानं पाठपुरावा करून काल त्या गोष्टीला यश आलं आणि कालच्या तारखेला तेवीस जुलै दोन हजार तेवीसला शासनानं आदेश दिले आणि त्यामध्ये या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सोयाबीन पिकावरील पिवळा मोजा रोग नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळ निधी वाटप करणे बाब म्हणजे आता त्याच्यामध्ये कारण एकाच हंगामामध्ये डबल मदत करता येत नाही जर येलो पिवळा मोजॅकमध्ये जर पिवळा सॉरी पिवळा मोजॅकमध्ये जर ही बसले असते तर दुष्काळाचे पैसे देता आले असते त्याच्यामुळे दुष्काळ जाहीर झाल्यामुळं या ठिकाणी आता काही शेतकऱ्यांचं आपल्या सगळ्यालाच माहित आहे की कुठलंही नुकसान जी दक्षता मी वेळोवेळी वीड़ त्या ठिकाणी घेतली आपल्याला तेलही गेलं तोपी गेला अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याकरता माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब फडणवीस साहेब अजितदादा आणि आणखी पाटील दुष्काळाचे पैसे देत आले नसते त्याच्यामुळे दुष्काळ जाहीर झाल्यामुळं या ठिकाणी आता काही शेतकऱ्यांचं आपल्या सगळ्याला माहित आहे की कुठलंही नुकसान जी दक्षता मी वेळोवेळी त्या ठिकाणी घेतली आपल्याला तेलही गेलं तोपी गेला अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याकरता माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब फडणवीस साहेब अजितदादा आणि अनिल पाटील या सगळ्यांकडं हा विषय गेला सातत्यानं हा विषय दोन अडीच महिने तहसीलदार साहेब तर तीन दिवस अधिवेशन पिरियडमध्ये माझ्याबरोबर होतो आम्ही सगळं त्यांना वेळोवेळी माहिती दिली माहिती दिल्यानंतर काल मी मुंबईला गेलेलो होतो दिवसभर या प्रक्रियेमध्ये पूर्ण वेळ त्या ठिकाणी काम करून या ठिकाणी जे पत्र प्राप्त झालेलं आहे त्या अनुषंगानं जे चाळीस तालुके दुष्काळी घोषित केले आहेत त्याचा निधी आपल्या सोलापूर जिल्ह्याला कलेक्टर ऑफिसला शिल्लक आहे त्याच्यामधून आपल्या ज्या तालुक्यातले जवळपास अडुसठ हजार चारशे बारा शेतकरी आहेत त्यामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे चाळीस हेक्टर क्षेत्र आहे बासष्ट कोटी एकावन लाख रुपये आपण आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाटू शकतो ती प्रक्रिया लवकरच लवकर तशी ऑफिसला या ठिकाणी चालू होईल आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी तालुक्यातल्या जवळपास या अगोदरही सततचा पाऊस फळबागाचं नुकसान त्याज अतिवृष्टी पीक विमा सगळ्या जर आपण आकडा काढला तर माझ्या माहितीप्रमाणे या बासष्ट कोटी एक्कावन्न लाखासहित चारशे बावीस कोटी रुपये या पाच वर्षामध्ये मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्यानं शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी देण्यामध्ये किंवा त्यांना एक मदत मिळवून देण्यामध्ये यशस्वी झाल्याचं मला शेतकऱ्यांच्या काही ना काही कामाला आल्याचा खालीचा वाटा त्यांच्या एक कौटुंबिक मदतीला या ठिकाणी करत असताना मला मनापासून आनंद होतोय लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक पासष्ट कोटी एक्कावन्न लाख रुपये त्या ठिकाणी जमा होतो तो आता येलो मोजेकचा जो सर्वे झाला होता त्याच्यामध्ये पंचनामे झाले होते त्याच्यामध्ये सर सरसकट सगळे शेतकरी नव्हते काही शेतकऱ्यांचं पीक नसल्यामुळे ते आपण वंचित राहिले होते मग हा दुष्काळ निधी जेवढे पंचनामे झाले तेवढ्या शेतकऱ्यांना मिळणार की सरसकट सर, सर नाही या अगोदरच आपण आता अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचा पिवळा मोजक म्हणजे येलो मोजक म्हणून आपण पंद पंचनामे केले परंतु ज्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इतर पीक आहेत कांदा असेल किंवा उडीद असेल किंवा काही पिकं पूर वगैरे काही होतील पिकं होती त्या पिकाची पंचनामी झालेली बरोबर त्याच्यामुळं एक्केचाळीस हजार नऊशे त्रि शेतकऱ्यांना ऑलरेडी आपण पैसे दिलेले दुष्काळात फक्त अडचण अशी झाली होती पिवळाची पंचनामे केल्यामुळे अडकून बसली होती आपलं घोंगडं अडकलं होतं तालुक्याचं हे घोमडं सोडून घेण्यामध्ये मी यशस्वी दोन महिन्याचा पाठपुरावा केल्यानंतर काय झालं नंतर आपल्याला या बासपुटी मुकावं लागलं ला तो ला ला कुठल्याही तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याकरता दोन महिने पाठपुरावा करून त्यामध्ये यशस्वी झाल्याचा मला मनापासून आनंद होतो नऊ मंडळाला मिळणार का अकरा मंडळाला हे सगळेच ऑलरेडी संपूर्ण तालुका तो बार्शी खांडवीचा तो मुद्दा वेगळा आहे त्याच्यामध्ये त्या कंपनीनं आपलं फेटाळलेलं आहे त्याचे सगळे कागदपत्र मी कोळा करण्याचं काम चालू आहे ये दोन सातत्याने शेतकरी बांधवांचा जो थोडा हे आहे की आमच्या सगळ्या मंडळाला आमच्या कंपनीनं जी विमा कंपनी त्या कंपनीनं थोडं ते फॅटाळलेलं आहे त्याची कागदपत्र येतोय वेळ प्रसंगी त्याच्यामध्ये परत एकदा शासनाला विनंती करणार आहे आणि जर शासनाकडे जर त्या कंपनीनं काय आणखी शासनाला पण दाद दिली नाही किंवा काय आगावाला करायचा का प्रयत्न केला असेल निश्चित निश्चितपणानं आपण त्याच्यावरती ज्या पद्धतीनं उस्माना जिल्ह्यामध्ये धाराशिव मध्ये राणा पाटील साहेब कोर्टामध्ये गेले होते त्या पद्धतीचा आपण प्रयत्न करू बावीस तेवीस साली पीक विमा मिळाला होता शेतकऱ्यांना परंतु तालुक्यात जवळपास बावीसशे तेवीसशे शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते अद्यापर्यंत ते वंचित राहते त्यांना अद्यापर्यंत तो पीक विमा मिळालेलाच नाही एक काम करा ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा काय अडचणी आहेत त्यांनी माननीय तहसीलदार साहेबांशी संपर्क साधावा कृषी अधिकारी कोहली साहेब आहेत त्यांच्याकडे संपर्क साधावा जर काही अडचण आणखी वाटली तर मी तर सकाळी नऊ ते दोन अडीच वाजेपर्यंत असतोच आता कुणाच्या कुठल्या काही तांत्रिक बाबीमुळे काय असेल तर त्याच्यावरती आपण काय मार्ग काढायचे काढत आहे की तहसील ऑफिस आणि कृषी ऑफिस कॉम्प्युटर ऑपरेटर नसल्यामुळे थोडीशी आम्हाला दपलत होते आम आमचं करत नाही तातडीनं आपण त्याची व्यवस्था करतो त्याची पण व्यवस्था करू आणि माझे जी शेतकरी आणखीन पण पीक विमा एक रुपयात आहे त्याची आणखी मुदत एकतीस जुलै पर्यंत आज तारीख आहे आणखीन ही मुदत आहे माझी आणखीन ही सगळ्या बार्शी तालुक्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांना नम्रता आपल्या मीडियाच्या माध्यमातून नम्रतेची विनंती आहे आणखीन ही पीक विमा संप्रधान पीक विमा एक रुपयात आपण भरू शकतो आणखीनही सगळ्यांनी आपापला पीक विमा त्या ठिकाणी भरावा कारण आपण पाहतोय की जून आणि जुलै अखंडपणाने सातत्यानं पाऊस पडतोय त्यामुळं जर असाच पाऊस लागून राहिला तर आपल्याला म्हणजे सुधारणा असं होऊ नये पुरा प्रार्थना करतो की कुठलंही शेतकऱ्याचं नुकसान किंवा राज्याचं तालुक्याचं देशाचं जिल्ह्याचं कुठलं नुकसान होऊ नये अशी माझी प्रामाणिक भावना आहे भगवंत प्रार्थना परंतु निसर्गाच्या पुढे जर कोणाच काय चालत नाही जर कधी वेळ तर आपापलं पीक विम्याचं संरक्षण घ्यावं कुठं जरी काय अडचण आली तर आमच्याशी संपर्क साधा कृषी खत आहे तहसील कार्यालय पण पीक विमा सगळ्या शेतकऱ्यांनी पैकीच्या पैकी भरावा अशी या ठिकाणी माझी नंबर द्यायची शेतकऱ्याला विनंती सतत असेल किंवा दुष्काळ असेल त्याचा अनुदान आपण पाठपुरावा करून मंत्रालय सर्व शेतकऱ्यांना मिळवून दिलेला आहे आणि नवीन विहिरीसाठी योजना जी आहे पण आपण आवाहन केल्याप्रमाणे अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणखी घेत आहे काही शेतकऱ्या जास्त नाही वीर दुरुस्तीसाठी सुद्धा काही अनुदान दुरुस्तीला अनुदान आहे ना तसे प्रस्ताव देऊ द्या मी मंजूर करून प्रक्रिया काही बंद होती वाटत नाही नाही तसं द्या तुम्ही नवीन विहिरीचं द्या दुरुस्तीचं द्या तसे प्रस्ताव मी दरवर्षी आयले दिवी होत मग आयोळ करत या योजनेच्या अंतर्गत विहिरी आपण सातत्यान देतोय आणखी ज्या ज्या शेतकऱ्यांनी दिलं तर मी त्यांना विहिरी जवळपास तीन हजारच्या पुढे विहिरी आतापर्यंत आपण बस स्टँड बाबतीत एक विषय होता कोर्टाचा नवीन भूमीपड झालेला आहे शासकीय दोन वस्तू तिकडं आहे पुणे विभागाचं ऑफिस बोलायचं आहे त्यानंतर चार पदवी पायपासवड तिकडून तर तिकडल्या भागातल्या अनेक लोकांची नागरिकांची मागणी आहे की एक उपस्टँड त्या भागामध्ये आय टी बाजूला कुठं करता आलं रिझर्वेशनच्या जागेमध्ये तर ते करावं आणि एक सिटी बस बार्शी शहरामध्ये चालवत आहे आता हे सगळे विषय जे आपण मांडले आहेत जरा ह्याच्यावरती मी अभ्यास करून सगळ्यांची मत यामध्ये घेणं गरजेचं आहे उद्या आता सिटी बस गेली तर काय किंवा कशा पद्धतीचं काय ह्याच्यामध्ये काय चांगले वाईट परिणाम होते त्या सगळ्या गोष्टीचा सारा सर मला विचार करून कारण आज आपण सगळे पत्रकार पाहतो काम लोकप्रतिनिधी म्हणलं की त्याच्यासमोर आलेलं काम प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करू आता आम्ही सुद्धा माझ्या आयुष्यात मी सांगतो की या दोन वर्षामध्ये या दोन वर्षामध्ये एवढा निधी जो आला आज एका टायमाला बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर जमीन आजवर इथे खाली सदोतीस साठवण तलावाचे काम अंतिम टप्प्यात आहे तालुक्याचा दुष्काळ हा तालुक्याला दिसणारच नाही ही परिस्थिती आपण निर्माण केली आता सुद्धा आपण गोरवाडा त्याच्या आठ किटवीर आणि पाच साठवण तलावाचा मी प्रस्ताव दिलेला त्याची पण नशीबाने मंदी होईल त्या दिवशी पण पंच्याहत्तर कोटी मुख्यमंत्री सडक योजनेतल्या पंधरा कोटी बजेटचे आणखीनही बजेट म्हणणं पैसे जरी थोडे कमी आले असतील पीड आणखीनही पैसे येतील सातत्यानं पैसा तर तालुक्याला डीपीडीशी पैसे काय येणार आहेत असं केलं परंतु मी प्रश्न विचारला म्हणून मी म्हणतो एखादी गोष्ट करायची म्हणल्यानंतर थोडं काही गोष्टी विचार करूनच करावं लागते विचार करणं गरजेचं आहे कारण अलीकडे पाहतोय आपण की सरकारनं किती जरी कामं केली सकाळी रिटीटीव्ही कशी वटा वाटा करते तशी वटा करणारी सकाळी नऊ वाजता माणसं आहेत मीडियाच्या माध्यमातून ज्या आयुष्यात कधी काम केलं नाही मला अभिमान आहे मला सांगतो एकनाथ शिंदेचा देवेंद्र फडणवीसांचा आणि अजित पवारांचा ती अशी काम करा याच्या अगोदर मी विलासराव देशमुख साहेब मुंडे साहेब हिमानस सा जवळून पाहिली काम करा एकदम फास्ट काम करा आणि हिमांस एवढं फास्ट काम करणं दोन वर्षामध्ये तीस हजार कोट रुपये जलसंपदा विभागाला फडणवीस साहेबांनी दिली एकनाथ शिंदे साहेबांनी तर विकास खात्यानं अमृत दोन या योजनेच्या अंतर्गत जवळपास या अमृत योजनेच्या अंतर्गत महापालिका असतील नगरपालिका असतील कितीतरी पाहण्याकरता भटंक त्या संभाजीनगरचा प्रश्न असला औरंगाबादचा पाणी पुरवठा जवळपास दोनशे शहाण्णव कोटीची योजना जवळपास अमृत दोन अंतर्गत त्या ठिकाणी दिली आणि एवढी कामं करणारी ही मंडळी तुम्हाला सांगतो तरी देखील लोकसभेला आता मला असं वाईट वाटतंय एवढं ह्या आमदार रुपयाचा निधी आपण देण्यामध्ये झालो आणि एवढा निधी देण्यामध्ये आपण या ठिकाणी प्रत्यक्ष आणला तरी सुद्धा पायशे पंचावन्न हजार मायनस म्हणजे का आण राजभूट तुमच्या विधानसभेला आम्ही काळजी घेऊ असं नाही म्हणजे माझं व्यक्तिगत मत आहे की जी काम करणारी माणसं आहेत त्या काम करणाऱ्या माणसाला आपण सगळ्यांनी वेळोवेळी मदत करावी कारण काम करत असताना एखादी कुठली तर त्रुटी किंवा एखादा काय विषय राहून जातो आता मला सांगा की मी आम्ही भाषणाबद्दल पण सांगितलं बाबा आम्ही कशा पद्धतीने काम करतोय समोरच्या बाजूला कशा पद्धतीने काम केले नुसते ठिल्लर गेली आता काय ठिल्लर गेली चालली आणि आणखीनही सांगू इच्छितो मी एक प्रमाणिक काम करणारा हाडाचा आहे आणखीनही सांगतो की केंद्रामध्ये मान्य मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकार आहे जरी काय काम करत असताना शंभर कामं केली त्यात दोन पाच कामं चुकणार आहे मनुष्य जीवन आहे कोण ह्याच्यामध्ये मध्ये देव नाही ते चुकणारच नाही माणसं आहेत चुकतात आता उदाहरणार्थ कांद्याच्या बाबतीमध्ये थोडा प्रॉब्लेम आला निर्यात बंदी झाली साडेतीनशे रुपयाचं अनुदान त्यांनी जाहीर केलं कारण कुठं चुक झाली तिथं दुरुस्कारानं दूर। लावणार लावणारा तो लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीचा असतो आम्ही ती प्रेशराईज करूनही केलं दुसरा मुद्दा दुधाच्या बाबतीमध्ये अडचणी आल्या पाच रुपये अनुदान केला आणि आणखीनही काल निर्णय झालाय की पाचच्या ऐवजी सात रुपये शेतकऱ्याला सबसिडी द्यायची सात रुपये अनुदान दुधामध्ये मिळणार आहे कालच विखे पाटील साहेबांनी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये तशा पद्धतीचा निर्णय झाला कांद्याच्या बाबतीमध्ये झाला सोयाबीनच्या बाबतीमध्ये हेक्टरी पाच पाच हजार रुपयाचं नुकसान भरपाई देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला दुष्काळच्या बाबतीमध्ये हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे त्याच्या अगोदर मला होतं मी तीस वर्ष राजकारण करते आणि मी ज्यावेळेस माझ्या शेतातला कडबा काढायचो जवारी काढायचो ना असा जर पाऊस कधी आला अवकाळी पाऊस वगैरे एप्रिलच्या मार्च एप्रिलच्या पिरियडमध्ये मध्ये तर जवारीची ज्वारी भिजून जा जायची काळी पडायची कडबा पण काळा पडायचा जवारी कधीच मदत नसायची परंतु आता हे जे सरकार आहे या सरकारनं म्हणजे शिंदेसाहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एवढं काम शेतकऱ्यांसाठी केलं सर्वसामान्य लाडली बहिणी योजना असं सहा हजार रुपये आपल्या बारावी बाजच्या विद्यार्थ्यांना डिप्लोमाला आठ हजार आहे ग्रॅज्युएशन झालं त्याला बारा हजार रुपये कुठलं सरकार करत आणि त्याच्यावर पण टींग नाचता ही ना नवं अंगण मी ही चार महिन्या करताना काय करा चार महिन्या करते नेऊन निवडणूक नाही त्याला एका कोण मात्र झालं का पुढं दारा जायचं ना शेवटी त्यांच्यामध्ये आज काही जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये जादाचा निधी आणण्याचा विषय असेल किंवा कशा पद्धतीने पैसा उपलब्ध करायचा हे त्यांच्यामध्ये काही आयडिया असतील त्यामुळे ह्या घोषणा या ठिकाणी लाडली व्हायची असेल किंवा या ठिकाणी शेवटी सरकारला काही गोष्टी करत असताना आता दुधाच्या बाबतीमध्ये अनुदान वाढवलं किंवा कांद्याच्या बाबतीमध्ये सांगितलं आता काही कसं असतं काही महसूल येत असतो काही त्याच्यातनं खर्च करा सरकार म्हणजे काय सरकारचा अर्थ काय की आलेल्या पैशाचा जनतेसाठी चांगला उपयोग करणं ह्याच्या करत सरकार आणि हे सरकारच्या माध्यमातून पूर्ण हित काय झालं विरोधकांनी उठ सूट नुसतं त्याला नुसतं निगेटिव्ह बोलायचं काय केलं अजून या मुख्यमंत्र्यांनी काय कधी दोन वर दोन वेळेस फक्त ह्याच्यामध्ये आले मंत्रालयामध्ये आले दोन हजेस मंत्रालयामध्ये काय काम काय केलंय मला सांगा आम्ही पण पूर्वीच्या पक्षामध्ये काम केले काय केलं काम कुठं साखर कारखाना उभा केला कुठं दुसम उभा केला कुठं सुदगिरणी उभा केली कुठं कुठं उद्योग उभा केला यांचं किराणा तर दुपार आहे का मला सांग जे आज शेतकऱ्याचा उष्ण करता साखर कारखाने उभा करणारी मंडळी बघा आज सुदगिरण्या उभा करणारी मंडळी बघा दुसरं आता आम्ही पण दुसरं आम्हाला झळ बसले आम्हाला प्रचंड त्यामुळे नुकसान तरी सुद्धा आम्ही कुठं पाहिलं नाही तुम्हाला पण जी माणसं असं की कितीतरी माणसं की ज्यांनी कारखान्यात घरं तार सगळ्यांची गाडी घेऊन आणि जनतेच्या हिताचे निर्णय घेतले हे काहीच नाही नुसती ही दुकानदारी बाबा नुसतं एक पक्ष उघडलेला आहे निवडणूक आली की प्रवेश घ्यायचा तिकीट द्यायचं आले आले एक बिझनेस आहे राजकारण म्हणजे एक धंदा उघडलेली माणसं कायच नाही रोड टिव टिवणी वाटा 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 करतात काय केलं नाही समाजासाठी त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या जे काम करण्याची माणसं ते काम करणाऱ्या माणसांना तर ओरडतात काम करतो म्हणून चुकतो चुक। आणि काम करणाऱ्या माणसाला काम करणाऱ्या माणसाला बोलत आई आता काय त्याला कोण काम सांगणार आणि टीका होण्याचा प्रश्नच नाही त्याच्यामुळं आज जी काम करतात ना त्याकडे जनतेने पण पाहा अशी माझी प्रामाणिक विनंती आहे नसेल तर शेवटी तो जनतेचा अधिकार आहे कुणाला त्या पदावरती बसवायचं कुणाला घरी बसवायचं जनता जनताच्या ठरणार आणि मग परत आता बघा तुम्हाला आरक्षणाचं आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आता केलं आता कोण गेलं सोडवायला आता माझ्यासारखा एक कार्यकर्ता तळमळीन प्रामाणिकपणानं जरंगे पाटील सारखा एक बोबा व्यक्ती पुढे येतोय मराठा समाजात ते उपोषण करतायत समाजाला न्याय मिळावे त्यांची भावना आहे मला कोण काय काही भावना आहे त्या भावनेच्या पोटी केला माझ्यात नावाचा कार्यक्रम सुरू केला आणि या तालुक्यामध्ये आता आम्हाला काय कळत नाही का आता हिंगलीत काय एक दहा जण मराठा समाजाची पोर तिथं जात आणि राजभो वाईट आहे राजभो असा आहे अरे मग मी मराठा समाज आहे ना दिलीप सोबोल कुठल्या समाजाचे आहेत लिंगायत समाजाचं मला तर जातीपातीचं राजकारण करायचं जा नाही पण मी आताच बोलतो मग लिंगायत समाजाच्या नेतृत्वाखाली तुम्ही मराठा समाजाचे दहा पंधरा जणांनी काम करायचं स्वप्लाने तुम्हाला खाऊ पिऊ घातलं सुपारी दिली की राजा राऊत मराठ्याचा असून मराठ्याच्या माणसाला त्रास देतो किंवा खोड्या करतो आता तुम्ही मला खोड्या केल्यावर मी तुमची पाया पडून आरती वावळू का आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करणार मी मावळा आहे त्यांचा आता महाराजाला कोणी खवळल्यावर महाराज गप्प बसत होते कार्यक्रमच करायचे त्याच्यामुळं मला जर राजकारणामध्ये टिकायचं असेल किंवा माझ्या जीवनामध्ये निटरायचं असेल तर मला जर कोणी खोड्या केल्या तर मला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागणार आहे मग तुमच्यामध्ये हिंमतच नाही तर लढ कशाला वाचतात तुम्ही एक तर खवळू नका खवळलं तर मी दिलेल्या उत्तराची सहन करण्याची मानसिक तयारी ठेवा आणि त्यामुळे तिथं काहीतरी सांगायचं माझ्या ने कराकडून तो समाजाचा जो जो, जो लढा आहे तो लढा प्रामाणिकपणानं जे लढतात त्यांच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभारणार पक्षाची देह धोरणं जरी वेगळी असली तरी समाजातील देह धोरणं वेगळी असतात सामाजिक जो विषय आहे तो सामाजिक राहणार आहे पक्षी असेल तो पक्षी राहणार आहे त्यामुळे आता आजचा जो कुपोषणाचा विषय आहे जे आहे सगळ्या गोष्टी आपल्याला माहित आहेत त्याच्यामुळे सरकार त्याच्यावरती पण काम करत आहे त्याच्यावरती सुद्धा काय पाठीमागून सुद्धा सांगितलं की एवढा विषय नाही आहे राज्यामध्ये दोन समाजामध्ये प्रचंड तिसरा विषय तो प्रकाशजी आंबेडकर साहेबांचे त्यांनी पण काय सात तारखेपर्यंत बाहेर निघण्याचा विषय घेतलेला आहे अशाला काय होणार आहे उद्या छोटे महाराष्ट्र शांत ठेवायचा का, काय होणार आहे आपण त्याच्यामुळं काही गोष्टी कायद्याच्या मार्गाने जावं काही गोष्टी जा मार्गाने जावं आणि निश्चितपणानं जरंगी पाटलांनी जी जी भूमिका चांगली घेतली त्याला आमचं समर्थन दिलेलं आहे आज काल होतं आज आहे दे राहणार आहे त्याच्यामुळं इथं त्याचा राजकारणाचा कोणी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करून हा जो विषय आहे ना हा समाजाचा विषय समाजापर्यंत ठेवावा तो चांगला दिसतो सर समाजाच्या नावाखाली बार्शी तालुक्यातलं जर कोण इथं मराठा समाजाचं जे काय माझे काही मला खोड्या करणारी माणसं आहे त्यांनी जर समाजामध्ये जर राजकारण आणण्याचा प्रयत्न केला तर ती दूरतो ठर समाजाच्या ठिकाणी मी प्रामाणिकपणानं समाजाचं काम करणार पक्षाच्या ठिकाणी कर माझं माझं राजकारणा ठिकाणी राजकीय काम करणार आहे त्यामुळे समाजाला ज्या ज्या वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्तेची आवश्यकता पडल जीवाचं रान करून मी मदत करायला तयार आहे कधी पहिली पण केली आज करतोय उद्या करणार आहे माझं राजकारणातलं जीवन वेगळं हो आपण पारशी शहर आणि तालुक्यामध्ये रस्त्याची कोट्यवधी रुपयांची कामं केली अतिशय चांगल्या पद्धतीने मोठे खड्डे आहेत आणि अपघाताची शक्यता नाकारता येत नाही आतमध्ये तर आपण निधी नसताना काही ठिकाणी रस्त्याची कामं केलेली आहेत सो खर्चातून काही केले तर तिथं सुद्धा काही आपल्याला कुठल्या निधीतून थोडाफार मुरून टाकून जरी ते खड्डे बुजवता आले तरी मोठी गरज नाही त्याला कॉम्प्लेट करण्याचं काम शासनाकडनं आपण मंजूर करून घेतलेलं आहे आणि आमदार पटेल पण मी पंचवीस लाख रुपये दिले ते पाऊस धोधो पडते म्हणून काम राहिले तुमच्या साक्षीनं त्याचं उद्घाटन पण करू आणि पाऊस उगाले उगाले आठ पंधरा दिवसात तिकडे तिकडे काम एकदम चकाचक करून पण मंजुरी झालेली आहे काय अडचण पाजर तलाव खूप झाले आपल्या तालुक्यात साठवण साठवण तलाव पाजर तलाव पण ते काम नीट झाले ना आहे काय तलाव त्याचं कसं असतंय तुम्हाला आणखीन तो समजून घ्या की ज्यावेळेस करतो तो जो त्याचा बांध असतो त्या बांधामध्ये आत्महत्या टाकलेली असती दोन्ही बाजूने ती सगळं वगैरे सगळं केलेलं असते त्याला ते सेट होण्याकरता एक वर्ष लागत असतं त्याच्यामुळे त्याचा एक नियम असा आहे की पहिल्या वर्षी चाळीस टक्केच पाणी ठेवायचं दुसऱ्या वर्षी साठ टक्के ठेवायचं तिसऱ्या वर्षी ऐंशी चौथ्या वर्षी शंभर टक्के पाणी भरायचं किंवा त्याच्यापेक्षा एकशे वीस जेवढं बारा तेवढं बरा काय अडचण नसते परंतु सुरुवातीला ते पाजरच असते जिथं तिथं परत एकदा ते दुरुस्त असतात त्याच्यामुळे कधीच काही नाही अडचण येणार नाही कुठं काय वाटलं तर मला तिथं घेऊन चला मी त्याची उत्तरं पण देतो आणि दुरुस्ती पण करून घेतो क्वालिटी मध्ये करून घेतो कोणती वाढवण्याची मागणी आहे <laughs> <laughs> आता आपण मी त्या डिशिन सांगितलं की उकळे तुम्हाला अशा असंख्य आपण मुलाच्या उच्च वाढवण्याचे मंजुर्या झाल्या त्याची पेंटर निघाली काही निघतायत ते स्वतंत्र झाल्यापासून मागण्या होते पूर्ण केले उर्वरित पण आणखी चार पाच त्या सुद्धा सुद्धा काय अर्थ बाबतीत तुम्ही काळजीच करू नका मिठाईचा सस्पेन्स काय आहे मिठाई घेऊन आल्यापेक्षा घ्यायचं ये कधीच ऑलरेडी आपण पंचनामे करून ठेवलेले अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचे प्रस्ताव पण पाठवला होता फक्त निधी अभावी आपण थांबलेलो होते था। शासनाने मदतीकरिता आता पोर्टल केलेले आहे ऑनलाईन पोर्टल जसं आपण आयुर्वेदिक आणि खरी दुष्काळाचे तसे वाटप केलेले ज्याला ई के वाय केल्यानंतर लगेच तातडीने डीबीटी द्वारे त्यांच्या खात्यात रक्कम पण हे जे पंचनामे आहेत हे ऑलरेडी पंचनामे आपल्याकडे झालेले फक्त निधी अभावी आपला विषय राहिलेला होता आणि आपला तालुका शंभर टक्के दुष्काळी तालुका घोषित केल्यामुळे आणि सोयाबीनचं होत नसल्यामुळे मग आमदार साहेबांच्या प्रयत्नातून मंत्रालयात मला घेऊन गेले होते त्या दिवशी मग तिथं आम्ही गेलो तिथून मग कृषी विभागाकडे ती आपली फाईल दिली होती परत तिथं कृषी विभागाकडे आम्ही गेलो परत त्यांनी ती फाईल मदत पुनर्वसनकडे पाठवली होती म्हणजे त्या दोन विभागांमध्ये आणखी काय आहे ते ठरत नव्हतं मग एकदाच साहेबांनी सांगितलं का आमचं जर तालुका पूर्ण दुष्काळी आहे मग तुम्ही एकदाची सोयाबीनची देऊ नका दुष्काळातून आपण देऊ शकतो कारण आपल्याकडे जिल्हा स्तरावर आणखीनही दुष्काळाची निधी शिल्लक होता कलेक्टर साहेब बोलले की त्यातून आपल्याला देता येईल त्यामुळे त्यांना अशी विनंती केली तुम्ही सोयाबीनची जर देता येत नसेल किंवा उशीर लागत असेल त्यात तर तो तुम्ही अमान्य करा आणि आम्हाला दुष्काळातून तो निधी वाटप करायची परवानगी द्या कारण आपला तालुका दुष्काळी आहे आणि कोणतीही एक मदत आपल्याला त्यांना देय होते त्यामुळे तो आता काल तो पत्र आपल्याकडे आला तर साडेसात आठ पर्यंत सर आपण पाठपुरावा करत होता पण त्यांना थोडासा उशीर झाला असेल साहेब त्या ठिकाणी गेल्यानंतर तो पत्र रेडी झाले होते फक्त स्वाक्षरी राहिली होती काल रात्री तो नऊ वाजता पत्र आला आपल्याकडे ऑलरेडी ते सर्व शेतकऱ्यांचे डिटेल्स पण आलेले आहेत खाते नंबर आहेत आधार नंबर आहे फक्त आता हा पत्र विभागीय आहे महोदयाकडे गेलेले आहे तिथून कलेक्टर साहेबांमार्फत माझ्याकडे आला तर आपण आपली जी अपलोड करायची प्रक्रिया आहे याच्यावर पोर्टलवर ती लगेच करू मग जी काही ही केवायसी करायची प्रक्रिया असणार आहे ते पण आपण करून घेऊ फक्त आपल्यामार्फत एक हे पण मला या ठिकाणी करावं एक क्यू आर कोड बनवलेला आहे असा क्यू आर कोड म्हणजे प्रत्येक शेतकरी स्वतः या इन याच्यावर गेल्यानंतर ज्यांना वी के नंबर येणार आहे वी के नंबर आल्यानंतर या क्यू आर कोडचा स्कॅन करायचा त्या ठिकाणी ती एक लिंक ओपन होईल त्या ठिकाणी आपला वी के नंबर टाकायचा ज्या शेतकऱ्यांना वी के नंबर येणार सो वी के नंबर टाकल्यानंतर प्रत्येक शेतकरी स्वतः पाहू शकतो का माझी रक्कम कोणत्या खात्यात गेलेली आहे कारण आमच्याकडे जी येणारी बरेच शेतकऱ्यांची संख्या आहे त्यात इश्यू असा होतो का त्यांचं लिंक आधार कारण आपण जी पेमेंट देत असतो ही जी पेमेंट होते ती आधार लिंकवर होत असते म्हणजे आधार कार्डला तो खाते नंबर त्यांचं लिंक आहे त्याच्या आता प्रत्येक कुणाकुणाचे दोन ते तीन खाते असतात ते नंबर दिलेला असतं डी सी सीचा आणि लिंक असतो बँकेला दुसऱ्या असतो तरी मग ती रक्कम दुसऱ्याच खात्यात गेलेली असते आणि ते पाहण्यात न आल्यामुळे त्यांना अशी शंका असते की आपल्याला रक्कमच आली त्यामुळे या लिंकवर गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा आपल्याला कळू शकतं का आपली नेमकी रक्कम कोणत्या खात्यात दिलेली आहे त्याचबरोबर जर आधार कार्डमध्ये काही चुका असतील कोणाचं व्हेरिफिकेशन झालेलं नसतं किंवा थम मॅच होत नाही त्या बाबतीतल्या सुद्धा चुका याच्या ॲपवर गेल्यानंतर लक्षात येतात त्यामुळे हे सुद्धा आपण तहसील कार्यालयावर पण लावलेलं आहे अंधरसेवनच्या जे संपर्क कार्यालयात पण आपण लावतो आणि तुम्हाला तुम्ही त्या दिवशी आपल्या पत्रकारांच्या ग्रुपवर टाकला आपल्याला पण विनंती आहे का जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवलं तर विनाकारण त्यांना तो ऑफिसला यायची गरज पडणार नाही जागेवर बसून ते आपलं हे चेक करू शकतात आता हे जे अडुसष्ट हजार शेतकरी आहेत त्यांची जी काही अपलोड करायची प्रक्रिया आहे ती उद्यापासून म्हणजे हे पत्र आलं तर आपण लगेच करू कारण आपल्याकडे ऑलरेडी सगळा डेटा रेडी आहे म्हणजे याच्यामध्ये कोणती उशीर लागणार नाही फक्त शेतकऱ्यांची जी विकेन विकेन नंबर आल्यानंतर त्यांना जी केवायसी करायची आहे ती आपण लवकरात लवकर करून घ्यावं नंबर शेतकऱ्यांना द्वारे मिळणार का नाही आपण यादी आली की आपण गावामध्ये प्रसिद्ध करतो प्रत्येक ठिकाणी मागे जर आम्ही फोन करून करून घेतलेले जे दीड एकशे लोक राहिले होते त्या लोकांना तर फोन करून ते ज्या ठिकाणी असतील तिथूनही करू शकतात असं नाही त्यांनी बारशी करावं ते ज्या ठिकाणी महाराष्ट्रात असतील कुठल्याही शेती केंद्रावर जाऊन ते ए केवायसी आपलं करू शकतात मोबाईलद्वारे सुद्धा ओटीपी द्वारे सुद्धा ते करू शकतात जर त्यांचा थमॅच होत नसेल तर ओटीपी द्वारे सुद्धा करू शकतात नंबर सांगत नव्हते हे शेतकऱ्यांनी सकाळी सकाळी आलं होती मग देऊ म्हणून आले होते कारण अडुसष्ट हजार कारण मागील पाच सहा महिन्यापासून आम्ही पाहतो दररोज शेतकऱ्यांचा एक एक विषय असा आहे कारण यात अडचण कशी झाली होती पहिल्यांदा पंचनामे केले स्वयंभिवाल्याची आणि त्याच्या मागून आवेळीचे निधी गेला दुष्काळवाल्यांना मदत भेटली परंतु ही लोक खरोखर त्यांचं जे काही त्यांच्यावर अन्याय होणार होत तो खरोखर आता या। याच्यामुळे दूर झाले त्यामुळे आम्हाला पैसे कसे आपण सगळ्यांनी शेतकरी आमदार